राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्तानं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्थापना दिवस असलेल्या विजयादशमीच्या दिवशी रेशीमबागेत होणाऱ्या कार्यक्रमाला अत्यंत महत्त्व प्राप्त झालंय. संघाने विविध देशांच्या आंतरराष्ट्रीय दूतावासांनाही निमंत्रण दिलं आहे. उद्याच्या विजयादशमीच्या उत्सवाला खुद्द माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. याचा आढावा घेतला आमचे नागपूरचे प्रतिनिधी तेजस मोहतुरेंनी.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने विजयादशमी उत्सव जो आहे तो रेशीमबागमध्ये दरवर्षी उत्साहात मनवला जातो आणि त्याच्याकडे संपूर्ण देशाचे जे आहे ते लक्ष असते. मी सध्याच्या घडीला याच रेशीमबाग मैदानावर या ठिकाणी जर बघितलं असेल तर जे तयारी आहे ते तयारी जी आहे ते जय्यत सुरू आहे. एकंदरीतच बघितलं असेल तर उद्या रेशीमबागमध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणात जे आहे ते स्वयंसेवक येत असतात, आपला वेगवेगळ्या कवायती करत असतात. त्या कवायतीच्या माध्यमातून संघाची शिस्तबद्ध कार्यपद्धती आपल्या स्वयंसेवक दाखवत असतो. आणि बघू शकता की मी सध्याच्या घडीला याच ठिकाणी या ठिकाणी जर बघितलं असेल तर संपूर्ण आखणी जी आहे ते इथे करण्यात आलेली आहे. त्यासोबत जे आहे ते आंतरराष्ट्रीय जे दूतावास असतील, प्रमुख पाहुणे आहेत, ते सगळे या संघाच्या विजयादशमीच्या उत्सवाला येत असतात. त्या निमित्त जर बघितलं असेल तर जे संपूर्ण तयारी आहे ते तयारी आहे ते अंतिम टप्प्यात आलेली आहे. मोहन भागवत समोरच्याच मंचावरनं बोलणार आहेत, त्यामुळे संपूर्ण देशाचे लक्ष जे आहे ते मोहन भागवत काय बोलतील, राष्ट्रीय मुद्दा असतील किंवा सध्याच्या घडीला राजकारण असेल, आरक्षण संदर्भात काय बोलतील, या त्यांच्या भूमिकेकडे संपूर्ण लक्ष असणार आहे. आपण जर बघितलं असेल तर या ठिकाणी जे आहे ते प्रमुख पाहुणे आहेत, चित्रपटातील जे आहेत ते अभिनेते असतील किंवा मग वेगवेगळे जे पाहुणे आहेत ते या कार्यक्रमाला हजेरी लावत असतात. त्या संदर्भात जर बघितलं असेल तर तयारी संपूर्ण जे आहे अंतिम टप्प्यात आल्याचे एकंदरीत चित्र दिसत आहे. देशाच्या राजकारणातले जे आहे ते केंद्रस्थान म्हणून या रेशीमबागाकडे बघितलं जातं आणि त्याच पद्धतीने जर बघितलं असेल तर विजयादशमी उत्सव आहे. तेजस मोहतुरे, Jai Maharashtra news, Nagpur.